मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक वाक्य आठवतं. ते एकदा असं म्हणाले होते की या देशाचं नालायकांच्या नालायकपणामुळं जेवढं नुकसान झालं नाही तेवढं शहाण्यांच्या चूप बसण्यामुळं झालेलं आहे. आणि शेतकऱ्याच्या बाबतीत तसंच काही होतंय. तो प्रसंग मला तुम्हाला सांगायचा आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मित्रांनो, आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील रोडा गावच्या शेतकऱ्याची सोयाबीन आणि तुरीची सुडी त्या ठिकाणी जाळून टाकली. शेतकऱ्यांना रिपोर्ट दिला, पंचनामा झाला, पुढे त्याचं काही झालं नाही. त्याच्यानंतर आपण व्हिडिओ केला, शेतकऱ्याची व्यथा जगासमोर मांडली, त्याला त्या ठिकाणी मदतही झाली, पोलिसांवर प्रेशर आलं आणि ते सुद्धा हळहळले की किती वाईट घटना घडली, शेतकरी किती रडतो आहे. त्यानंतर संशयित सांगण्यात आले शेतकऱ्याकडनं आणि आरोपी त्या ठिकाणी पकडण्यात आले. आता पुढची कारवाई त्यांच्यावर सुरू आहे. आणि ती घटना झाल्यानंतर एक दिवसांनीच संध्याकाळी एका शेतकऱ्याचा फोन येतो. तो शेतकरी असा गुतत गुतत माझ्याशी बोलतो. मी प्रवासात असतो, कामामध्ये असतो काहीतरी. मी म्हटलं ठीक आहे. ते शेतकरी सांगत होते की माझी सुडी वगैरे जाळली आहे, 5 एकर क्षेत्रावरची तुरीची सुडी, तुरीची गंजी ही पेटून दिली. त्याच्यानंतर मला संभाजीनगरला चाललो होतो इम्पॉर्टंट कामासाठी. म्हटलं मी संभाजीनगरहून जसा परत येईल तसा तुम्हाला फोन करतो, तुम्हाला भेटतो आपण आणि तुमची व्यथा आपण मांडू, PI सोबत बोलू, तुमच्या ठाणेदारासोबत, आणि ते आरोपी आपण पकडूयात. मग त्यानंतर ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी मी त्या शेतकऱ्यांना फोन केला. फोन त्या शेतकऱ्याच्या पत्नीनं उचलला. त्या ताई माझ्याशी बोलल्या, म्हणे दादा ते तुमचे व्हिडिओ डेली बघतात आणि जेव्हा त्या रोड्याच्या शेतकऱ्याच्या 2 सुड्या जाळल्या त्यावेळेस त्यांना प्रचंड मनस्ताप झालेला आणि त्यांना ते वाईट वाटलेलं. आणि सेम वेळ आज आमच्यावर आली, आमची सुद्धा नराधमानं सुडी जाळून टाकली आहे आणि त्यांचं आता मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. ते सारखं तेच म्हणतात की आपली सुडी शेतामध्ये आहे, आपल्याला सुडी काढून आणायची आहे, मळयंत्र आणायचंय, अशा पद्धतीचे ते बोलतायत. परंतु ऍक्च्युअल मध्ये आमची सुडी आता कोणीतरी जाळून टाकलेली आहे आणि त्यांचं मानसिक संतुलन बिघडले, मनस्थिती आता ठीक नाहीये. ते काय बोलतात, कोणाला बोलतात हे त्यांचं त्यांनाही कळत नाहीये. म्हणजे एका 5 एकरातली तूर पोटच्या पोरासारखी त्या शेतकऱ्यांना वाढवली असणार, प्रत्येक जण वाढवतो, ती जाळून टाकल्यामुळं त्या शेतकऱ्याचं दुःख किती मोठं आहे, त्याच्यावर किती आघात झाला त्याच्या मनावर, हा विचार त्या नराधामानं करणं गरजेचा होता. आज तो शेतकरी, त्याचे मानसिक संतुलन बिघडलंय तर किती तळतळाट त्या शेतकऱ्याचा ज्यानं सुडी जाळली त्या हरामखोराला, त्या नालायकाला लागेल. हा व्हिडिओ तो नालायक बघत असेल आणि अक्षरशः देव त्याचं याच्यापेक्षा वाईट करणार आहे. ठीक आहे, पोलिसांना आम्ही बोललो, ठाणेदारांना बोललो. त्याच्यामध्ये झालं काय की मग मी त्यांच्या पत्नीला म्हटलं की ताई तुम्ही रिपोर्ट द्या. रिपोर्ट दिला म्हणे. म्हटलं तुम्ही संशयितांची नावं सांगा. तर त्यांच्या पत्नी म्हणत होत्या, ज्या शेतकऱ्याची सुडी जळली आणि ज्या शेतकऱ्याचं मानसिक संतुलन बिघडलं त्या शेतकऱ्याची पत्नी म्हणत होती की दादा रिपोर्ट दिलाय आणि संशयित आरोपी सांगून काय होणार आहे किंवा आरोपी पकडून काय होणार आहे. मी म्हटलं ताई आरोपी पकडले गेले पाहिजेत, गावाला माहित होईल की या लोकांनी तुमची सुडी जाळली आहे, त्यांच्याकडे लोक घाणेरड्या नजरेनं बघतील, त्यांचा अपमान होईल, पोलीसवाले त्यांच्यावर केस करतील, त्यांना तारखा लागतील, त्यांना शिक्षा होईल. म्हणजे दादा काय होणार आहे त्यांना? अरे म्हटलं आता ठीक आहे तुम्हाला नुकसान भरपाई नाही मिळणार, पण पुढच्या वेळेस अशी घटना घडणार नाही ना जर आरोपी पकडला गेला तर. म्हणजेच एकंदर त्या शेतकऱ्याच्या पत्नीचा ते संशयित आरोपी किंवा ते पकडून देण्यासाठी विरोध आहे, कारण की त्यांना माहिती पुढे काय होणार नाहीये. आणि हे जे रोड्याच्या शेतकऱ्याचे जे काय आरोपी पकडले, त्यानंतर मी आमचे सिंदखेड राजाचे वकील आहेत ॲडव्होकेट ठोसरे साहेब, त्यांचं मार्गदर्शन घेतलं. तर ठोसरे साहेब म्हणाले की त्या शेतकऱ्याला म्हणजे ज्यानं सुडी जाळली त्याला काय फारसा खर्च येणार नाहीये, कारण की त्याला काय 1-2 दिवस जेल होऊ शकते, त्याच्यानंतर तो तारखी लागतील आणि त्यानंतर सरकार आणि तो आरोपी अशी ती केस चालेल आणि सरकारी वकील मग नंतर पुढे काय करतात हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये. मग अशा याच्यामध्ये शेतकऱ्यांना न्याय कसा मिळणार? म्हणून मी चिखलीचे आमदार श्वेताताई महाले, मेहकरचे आमदार ज्या क्षेत्रामध्ये ही घटना घडली आहे तर त्या आपले सिद्धार्थ खरात साहेब, त्यानंतर आमचे सिंदखेड राजा मतदारसंघामधले रोडा गाव आहे, तालुका चिखली पण गाव रोडा आहे, ते आमचे आमदार मनोजदादा कायंदे, त्याच्यानंतर शेतकरी नेते रविकांतदादा तुपकर, या सगळ्यांच्या कानावर ही गोष्ट घातली आणि त्यांना सांगितलं की या संदर्भात कायदा होणं गरजेचं आहे. कायदा कसा की जो कोणी शेतकऱ्याचं हेतू पुरस्काररित्या जाणीवपूर्वक नुकसान करेल किंवा सुडी जाळेल किंवा जे काय शेतकऱ्याचं नुकसान करेल, ते नुकसान केल्यानंतर त्या आरोपी पकडल्यानंतर त्याला शिक्षा झाल्यानंतर न्यायालयानं त्याला शिक्षा सुनावल्यानंतर ती शिक्षा 5 वर्ष जेल आणि जेवढं नुकसान केलं तेवढी नुकसान भरपाई ही असावी. आणि त्याच कायद्याअंतर्गत जेव्हा सुडी जाळण्यात आली तो पंचनामा झाल्याच्या 5 दिवसाच्या आत सरकारी मदत त्या शेतकऱ्याला मिळावी, अशा पद्धतीचा कायदा होणं गरजेचं आहे. याचं राईटअपमध्ये मी आमच्या जिल्ह्यातल्या सगळ्याच आमदारांना देणार आहे. तुम्ही अनेक लोक, प्रतिष्ठित लोक आपले व्हिडिओ बघता, तुम्हाला माझी विनंती आहे की ही बातमी तुमच्या आमदारांपर्यंत जाऊ द्या, विधानसभेत ही चर्चेत झालं पाहिजे. कृषी मंत्र्यांची सुद्धा मी या मुद्द्यावर भेट घेतो आहे, जेणेकरून कायदा होणं गरजेचं आहे. कायदा झाला तर 5 वर्षाची शिक्षा आहे, पूर्ण नुकसान भरपाई द्यावं लागते. या भीतीनं शेतकरी शेतकऱ्याची सुडी त्या ठिकाणी जाळणार नाही. हे एक भाग झाला. आणि दुसरं, मी सुरुवातीला बाबासाहेबांचं वाक्य वापरलं की नालायकांच्या नालायकपणामुळे जेवढं नुकसान झालं नाही तेवढं शहाण्यांच्या चूप बसण्यामुळे झालंय. कारण काय आहे की आज त्या शेतकऱ्याची पत्नी संशयित सांगायला तयार नाही किंवा इंटरेस्ट घेत नाही की आरोपी पकडले गेले पाहिजे. त्यामुळं आपल्याला सजग व्हावं लागेल, सचेतन व्हावं लागेल, आपल्याला लढायला शिकलं पाहिजे. कोणी आपल्याला आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि आपण त्याला काय वाटेल त्याचं मी संशयित नाव सांगितलं तर त्याचा विचार करतो आहे. हा भंपकपणा, भाबडेपणा सोडून द्या आणि आता जरा लढायला शिका.
असं काही झालं तर थेट पोलिसांना सांगा आणि समोरच्या ऍक्शन घ्यायला लावा. काल आम्ही ठाणेदारांची भेट घेतली त्या संदर्भात, तर ठाणेदार म्हणले ज्यांची सुडी जाळली तेच आम्हाला सहकार्य करायला तयार नाहीत, आम्ही कसं पुढे जायचं? असं आहे. हे वाईट वाटतं आणि हे आपल्याला समाजातलं, shetkari समाजातलं बदलणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट्स करून सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.